कॅनडामध्ये ग्रोसरीनंतर सगळ्यात जास्त होणारा खर्च तो म्हणजे इलेक्ट्रिसिटी. आणि हे इलेक्ट्रिसिटी बिल आपण कसं कंट्रोलमध्ये ठेवू शकतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी प्रीती स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं ह्या नवीन व्हिडिओमध्ये. कॅनडामध्ये सगळ्याच गोष्टी ह्या इलेक्ट्रिसिटीवर चालतात. इव्हन माझा स्टोव सुद्धा तो इंडक्शन बेस आहे, त्यामुळे तो लाईटवरच चालतो. आणि त्यानंतर दिवस रात्र हीटर चालू आहे, कारण सध्या थंडी चालू आहे, त्यामुळे वीज बिल कंट्रोल करणं खरंच खूप अवघड आहे. पण ओंटारियो इलेक्ट्रिसिटी बोर्डने विजेचे काही प्राइस रेट फिक्स केलेले आहेत, ते त्यांच्या टाईमनुसार आहेत आणि ते काय आहेत हेच आपण आज पाहूया. तर इथलं इलेक्ट्रिसिटी बोर्ड हे दोन पद्धतीने इथले रेट फिक्स करतं. तर ह्यातली पहिली पद्धत जी आहे ती म्हणजे time of use. Time of use म्हणजे तुम्ही कुठल्या वेळेला ही इलेक्ट्रिसिटी यूज करता. आणि दुसरी पद्धत आहे ही टियर्ड प्राइसिंग, म्हणजे एका ठराविक युनिटपर्यंत एक ठराविक रेट असतो इलेक्ट्रिसिटीचा आणि ते युनिट क्रॉस झाले की त्यानंतर वेगळा रेट लागतो. तर टियर प्राइसिंग हे मोस्टली बिझनेस करणाऱ्यांना किंवा ज्यांच्या कंपनीज आहेत अशा लोकांना लागू होतं. तर आता पाहूया की टाइम ऑफ यूजवरनं तुमचा इलेक्ट्रिसिटी रेट कसा ठरतो ते. तर टाइम ऑफ यूजमध्ये तीन स्लॉट आहेत, ऑन पीक, ऑफ पीक आणि मिड पीक. आणि आणखीन एक येतो तो ओव्हरनाईटचा स्लॉट आहे, त्याला अल्ट्रा लो ओव्हरनाईट म्हणतात. पण आपण पाहूया पहिला ऑन पीक. तर ऑन पीकमध्ये सगळ्यात हायेस्ट युनिट प्राइस असते, त्यामुळे ह्या टाईममध्ये जर तुम्ही इलेक्ट्रिसिटी यूज केली तर सगळ्यात जास्त तुम्हाला युनिट रेट लागून तुम्हाला वीज बिल येईल. आपले वीक डेज जे आहेत, जे सोमवार ते शुक्रवारमध्ये असतात, ह्यामध्ये तुम्ही संध्याकाळी चार ते रात्री नऊ पर्यंत जर तुम्ही अप्लायन्सेस यूज केले तर ऑन पीक टाईमनुसार युनिट रेट लागतो आणि त्यामुळे लाईट बिल जास्त येऊ शकतं. तर आपला सेकंड टाइम स्लॉट आहे तो आहे मिड पीक. हा वीकडेजमध्ये म्हणजे सोमवार ते शुक्रवारमध्ये ह्याच्यामध्ये रेट थोडेसे मॉडरेट असतात, मध्यम असतात आणि त्याचा टायमिंग आहे सकाळी सात ते दुपारी चार आणि रात्री नऊ ते रात्री अकरा. तिसरा टाइम स्लॉट आहे तो म्हणजे ऑफ पीक आणि हा असतो वीकेंडला किंवा हॉलिडेजला आणि ह्यामध्ये तुम्ही सगळ्यात जास्त वेळ तुमचे युनिट रेट कमी असतो, तो म्हणजे सकाळी सात ते रात्री अकरापर्यंत. रात्रीसाठी ह्यांनी एक अल्ट्रा लो ओव्हरनाईट म्हणून एक स्लॉट ठेवलेला आहे आणि तो ऑल ओव्हर the year त्याचे रेट्स कमी असतात त्यांच्या त्या टाइम स्लॉटप्रमाणे. आणि हा स्लॉट असतो रात्री अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत आणि हे दररोज तुम्ही फॉलो करू शकता, पण सगळ्यात लोएस्ट रेट ह्याच टाइममध्ये असतो. तर इलेक्ट्रिसिटी बिल कमी करण्यासाठी ऑफ पीक टाईममध्ये जास्तीत जास्त अप्लायन्सेस यूज करा आणि स्मार्ट थर्मोस्टॅटचा यूज करा, जेणेकरून तुमचं कंट्रोल राहील हीटिंग आणि कूलिंग सिस्टीमवरती. त्यानंतर गरज नसताना लाईट्स बंद करा आणि वॉशिंग मशीन आणि ड्रायर हे मोस्टली रात्रीचं यूज करा, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी बिल येईल. तर मंडळी, इलेक्ट्रिसिटीचे रेट समजून घेतले की निश्चितच इलेक्ट्रिसिटीचं बिल कमी करता येईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक द्या आणि कॅनडामधील नवनवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.